वा, मस्त रिमझिम पाऊस पडत आहे. आज मी पालकचा गरगटा बनवणार आहे. पातळ पालकची भाजी, आम्ही त्याला गरगटा असे म्हणतो, पालकचा गरगटा. आता ही भाजी मी आता निवडून घेणार आहे. पानं व्यवस्थित स्वच्छ ताजी पानं घेणार आहे. ती अशी देठं मी तोडून घेणार आहे अशा पद्धतीने. ही भाजी मी आता निवडून घेतलेली आहे आणि आता आता स्वच्छ धुवून घेत आहे. भाजी व्यवस्थित स्वच्छ दोन ते तीन पाण्यांनी आपल्याला धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्यांनी भाजी स्वच्छ धुवून झाल्यावर आपल्याला ही चिरून घ्यायची आहे. तुम्हाला जर जास्त बारीक नको असेल तर तुम्ही जाड जाडही कापू शकता आणि बारीक हवी असेल तर बारीकही कापू शकता. या अशा पद्धतीने आता ही सर्व भाजी मी चिरून घेणार आहे. या अशा पद्धतीने ही सर्व भाजी मी आता चिरून घेतलेली आहे. आता ही भाजी मी कुकरमध्ये वाफवून घेणार आहे. आता मी हे चार ते पाच हिरव्या मिरच्या यात घालणार आहे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त मिरची घालू शकता. मी ह्या चार ते पाच हिरव्या मिरच्या घालत आहे. सात आठ लसणाच्या पाकळ्या मी आता यात घातलेल्या आहेत.
एक शिट्टी झाली की आपण गॅस बंद करूया. फोडणीसाठी या ठिकाणी मी एक कांदा चिरून घेत आहे. अगदी कमी साहित्यात आपल्याला अगदी टेस्टी रुचकर असा गरगटा बनवायचा आहे. तुम्ही त्याला पालकची आमटीही म्हणू शकता, पण आम्ही गरगटा म्हणतो. पालकचा गरगटा ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप टेस्टी लागतो. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. अगदी कमी साहित्य वापरून आपण जेव्हा भाज्या बनवतो तेव्हा त्या भाजीची मूळ चव आपल्याला कळते आणि त्यातले प्रोटीन्स आपल्याला मिळतात. जास्त मसाले वापरल्याने शरीराला ते हानिकारकच असतात. कमी साहित्यात आपल्याला टेस्टी रुचकर भाज्या बनवायच्या असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे अशा पद्धतीने मी एक कांदा चिरून घेत आहे. तुम्ही हव्या त्या आकारात बारीक मोठ्या प्रमाणात चिरून घेऊ शकता. आणि ही कोथिंबीरही आपल्याला आता चिरून घ्यायची आहे. कांदा चिरून झालेला आहे. आता मी कोथिंबीर चिरून घेते अशा पद्धतीने. कोथिंबीर भरपूर घालायची, मी नेहमी सांगते तुम्हाला. कोथिंबीर भरपूर खाल्ल्याने लिव्हर साफ होतो. पालक शिजायला वेळ लागत नाही. एक शिट्टी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. कुकर आपला आता थंड झालेला आहे. बघूया भाजी आपली व्यवस्थित शिजली आहे का. भाजी आपली छान मऊ झालेली आहे. आता हे पाणी आपण निथळून घेऊया आणि भाजी साईडला काढून व्यवस्थित तिला स्मॅश करून घेऊया. जास्त बारीक पेस्ट ही करायची नाही आहे.
अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी स्मॅश करून घ्यायची आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. कढई चांगली तापली की आपण यात दोन चमचे तेल घालायचं आहे. कढई आता आपली तापलेली आहे. जास्त साहित्य न वापरता पालकचा हा गरगटा आपण करायचा आहे. खूप टेस्टी लागतो, तुम्ही नक्की ट्राय करा. तेल तापलं की आपण कांदा घालूया. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. लहान मुलांना भाज्या खायला जास्त आवडत नाही, त्यांना जंक फूड आवडतात. त्यांना आपण अशा पद्धतीने जर या भाज्या करून दिल्या तर त्या चपातीबरोबर राईससोबत आवडीने खातील. कांदा आता आपला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता आपण यात दोन चमचे धना पावडर घालूया. तुम्हाला आवडत असेल तर जास्तही घालू शकता. एक चमचा हळद घालूया. हळदीने छान कलर येतो. परतून घेऊया. टोमॅटो वगैरे ऑप्शनल आहे. टोमॅटो घातला की भाजीची चव थोडी बदलते, म्हणून मी घालतच नाही. थोडासा हिंग घालूया. थोडीशी चिरलेली कोथिंबीर आपण फोडणीला घालूया आणि थोडीशी आपण वरून घालूया. परतून घेऊया. आता ही भाजी आपण स्मॅश करून घेतलेली ती आपण यात घालूया. व्यवस्थित परतून घ्यायची आहे.
भाजी आपण कुकरमध्ये आधी शिजवून घेतलेली होती, त्यामुळे आता आपल्याला जास्त शिजवायची गरज नाही. तुम्हाला हवी असेल तर अशा प्रमाणातही तुम्ही खाऊ शकता आणि पातळ हवी असेल तर तुम्ही जे आपण पाणी निथळून घेतलेलं पालकचं ते पाणी आपण यात घालायचं आहे. मी पातळ भाजी करणार आहे, मला पातळ भाजी आवडते. आणि आता आपली ही पालकची भाजी, पालकचा गरगटा खाण्यासाठी तयार आहे. एन्जॉय. गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत खूप टेस्टी लागतो, चपातीसोबतही छान लागतो. नक्की ट्राय करा. गरम गरम पालकचा गरगटा खाण्यासाठी तयार आहे. गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा असा सूप म्हणूनही तुम्ही पिऊ शकता, खाऊ शकता. गरम गरम पालकचा गरगटा. गरम गरम पालकचा गरगटा खाण्यासाठी तयार आहे. एन्जॉय.